शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांचं राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे. प्रहारकडून राज्यव्यापी रास्ता रोको आंदोलन केलं जात आहे. त्यामध्ये इम्तियाज जलील, कल्याण काळे, अनिल देशमुख यांचा या आंदोलनाला पाठिंबा मिळालेला आहे. आंदोलनाआधी प्रहारच्या कार्यकर्त्यांची पोलिसांकडून धरपकडही झालेली आहे. राज्यव्यापी प्रहारचं आंदोलन सुरू आहे. अमरावती, संभाजीनगर, पुणे, नाशिक, Gondia आणि Jalna या सहा जिल्ह्यांमधील ही दृश्य आहे. या ठिकाणी बच्चू कडू यांचं शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी यासह इतर मुद्द्यांवर सुद्धा आंदोलन सुरू आहे.
राज्यभर आज PRAHAAR SANGHATNA च्या माध्यमातून ठिकठिकाणी रास्ता रोको केला जातोय. नाशिकमध्ये देखील मुंबई आग्रा महामार्गावर हा रास्ता रोको केला जातोय. एकूणच जर बघितलं तर बच्चू कडू यांच्या उपोषणानंतर खरं तर राज्यामध्ये जे कर्जमुक्ती आहे त्याच्यासाठीची मागणी ही जोर धरू लागलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर माणिकराव कोकाटे यांच्या विधिमंडळातील व्हिडिओच्या पार्श्वभूमीवर देखील या आंदोलनाला आणखी धार मिळालेली आहे. आंदोलक आपल्यासोबत आहे. काय नेमकी तुमची आज मागणी?
आमची ही मागणी म्हणजे आमच्या पूर्ण आमची स्वतःची नाही, ती अख्ख्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची, शेतमजुरांची मागणी आहे. देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकी अगोदर जे पोट तोडून सभेत सांगितलं शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करू, त्याचं त्यांनी विसर पडला. अजितदादा पवारांनी ते आश्वासन दिलं होतं, त्यांच्या त्या आश्वासनामध्ये आहेत घड्याळामध्ये आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. तुम्ही मतदान घेतलं मग आम्ही शेतकऱ्यांची एवढी बेईमानी गद्दारी का केलीत, हे आमचा तुमच्या माध्यमातून त्यांना प्रश्न आहेत.
बच्चू कडूंनी जो कर्ज मुक्तीचा निर्धार घेतलेला आहे आणि फडणवीसांनी आणि अजितदादांनी जो मागच्या विधानसभेच्या काळामध्ये जे शेतकऱ्यांना आवाहन केलं होतं का आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, खऱ्या अर्थानं ते दोन तीन विध अधिवेशनं झालेले असताना शेतकऱ्यांचा मुद्दा कुठेही अजेंड्यावर नसता नसल्यामुळं खऱ्या अर्थाने आम्ही शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हावी आणि शेतकऱ्यांची आत्महत्या थांबावी याच्यासाठी आज रस्त्यावर आहे.
आम्ही हे सरकारचा निषेध करत आहोत की वेळोवेळी आश्वासनं देऊ नये, बैठक घेतो, समिती नेमतो, असं आश्वासन बच्चू कडू साहेबांनाही मागे त्यांनी दिलं होतं. पण तोपर्यंत आम्ही त्यांना सांगितलं की आमचं आंदोलन जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे थांबणार नाहीये. त्याच्यामुळे आज आम्ही रस्त्यावर उतरून शेतकऱ्यांचा निषेध नोंदवतोय.
सगळ्या आंदोलकांकडनं सरकारचा निषेध केला जातोय आणि कर्जमुक्ती करावी अशा स्वरूपाची मागणी या सगळ्या आंदोलनाच्या दरम्यान केली जाते. पुढे जर्नलिस्ट जय साबळेसह मी किरण ताजने, pudhari news, Nashik.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यात यावी या मागणीसाठी जालन्यात आज शेतकऱ्यांनी चक्काजाम आंदोलन केले. आपण या ठिकाणी पाहू शकतो, या ठिकाणी शेतकऱ्यांनी पत्त्यांचा डाव मांडत राज्य सरकारचा निषेध केलेला आहे. आपण जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र अद्यापर्यंत शेतकरी कर्जमाफी झालेली नाही. त्यामुळे या ठिकाणी शेतकरी काहीसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांनी पत्त्यांचा डाव मांडत या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. दादा, काय सांगणार? या ठिकाणी तुम्ही आंदोलन केले, काय सांगणार?
आम्ही या ठिकाणी आंदोलन याच्यासाठी करत आहे. बच्चू भाऊच्या मागण्या आहे, शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. बच्चू भाऊच्या मागण्या रे- रास्त असून ब- ज्या शासनाने निवडणूक लढायच्या टायमाला सांगितलं होतं आम्ही सर्व शेतकऱ्याचे कर्जमाफी करू, सगळ्या शेतकऱ्याचा कोरा सातबारा करू, ही घोषणा सरकारने करून आजपर्यंत सरकार या शब्दाला पाळत नाही. आणि त्यांचे <clears throat> त्यांचे मंत्री महोदय ज्या ठिकाणी कायदा बांधतो तिथे रम्मी खेळतात, त्यामुळे आज आम्ही रम्मी खेळून आज त्याचा निषेध व्यक्त करत आहे.
या राज्याचा कृषी मंत्री जंगली रमी खेळण्यामध्ये विधान भवनामध्ये गुंग आहे, त्याला शेतकऱ्याचा कर्जमाफीचा विसर पडला. राज्याच्या कृषी मंत्र्याला माझा सवाल आहे, जर राज्याच्या सरकारच्या तिजोरीमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यासाठी पैसा नसेल तर शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी लागणारा पैसा तू जंगली रमी खेळून जिंकतोय का, याचं उत्तर राज्याच्या कृषी मंत्र्यांना द्यावं.
कृषी मंत्री कृषी मंत्री विधान भवना विधान भवनामध्ये पत्त्याचा डाव खेळतोय, म्हणजे रमी रमी खेळतोय आणि त्या ते सरकारचा सरकारला याचा प- शेतकऱ्याचा कर्जमाफीचा विसर पडलेला आहे. या मागणीसाठी आम्ही आता रस्ता रोको आंदोलनामध्ये रमी तर रमी डाव खेळतो, आम्ही पत्ते खेळतो इथं.
Gaurav Sali, Pudhari news, Jalna.